अहमदनगर मतदारसंघातील nilesh lanke यांची खासदारकी जाणार काय? कारण की sujay vikhe यांनी आता मतदानावरती आक्षेप घेतलाय. sujay vikhe यांनी 18 लाख रुपये भरून पुन्हा नगरची मतमोजणी करावं यासाठी अर्ज भरला आहे. निवडणुकाही संपल्या, ज्याचे त्याचे खासदार निवडून आले, काही खासदारांचा पराभव झाला, पण अशामधूनच आता बरेचसे खासदार हे EVM मशीनवरती घोटाळ्याचा आरोप करत आहेत. त्यामध्येच अहमदनगर जिल्ह्यातील sujay vikhe यांनी देखील आरोप केला आहे. राष्ट्रवादी गटातील nilesh lanke हे 6,24,797 मतांनी विजयी झाले होते, तर sujay vikhe यांना 5,95,868 एवढे मतं पडली होती आणि त्यांचा पराभव झाला होता. या घटनेनंतर विखे म्हणाले, nilesh lanke यांनी मतदानामध्ये काहीतरी घोळ केला आहे, त्यामुळे मी मतमोजणीसाठी पुन्हा अर्ज भरला आहे. पुढे पहा विखे आणि लंके नेमकं काय म्हणाले.
कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर करत त्यांच्या मानसिक समाधानासाठी काही बूथ जिथं जिथं त्या भावना अतितीव्र होत्या असे बूथ निवडून ते EVM आम्ही निवडणूक आयोगाला रितसर नोटिफिकेशन काढलेल्या रकमेचा भरणा करून आम्ही मागणी तपासणीची केलेली आहे.
याचा अर्थ तुम्ही केंद्रातल्या सत्तेत असणारे माणसं जर निवडणूक आयोगावर जर आक्षेप घेत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. याचा अर्थ तुम्हाला पराभव मान्यच होत नाही तुम्हाला. ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही निवडणूक आयोगावर जर आक्षेप घेत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. शेवट राजकारणामध्ये पराभव सुद्धा मान्य करायचं शिकलं पाहिजे.